काय झाले कशासाठी आलो सांग आमच्या आजोबाचा खून झाले हा खून झालेला झालेला शेतीचं जुनं प्रकरण आजूबाजू एकनाथ बी महाराज नाव आहे शेतीचं जुनं प्रकरण होतं त्यांच्या नावावर सात बारा आठा पूर्ण क्लिअर आहे तेवढं क्लिअर असताना बी त्यांचं ती वय वाटून खात असताना बी इथं तर माझंच आहे तर हेच आहे तुम्ही इथं यायचंच नाही नाही तर तुम्हाला जीवच मारतो असं त्यांना सारखं धमकी यायला लागले त्या लोकांचे धमक्या यायला काय केलं आपली जी तक्रार आहे दिवाळी ह्याच्यामध्ये आपल्या कोर्टामध्ये केली मग कोर्टातले जेवढे निकाल आहे ते पूर्ण पूर्ण निकाल कोर्टातले पूर्ण निकाल यांच्या बाजूने आले आणि कोर्टाने आदेश जारी केला की बाबा यांची एकनाथ बिमारे यांची जमीन आहे ह्यांच्या वय वाटून खाऊ द्या आणि जे आरोपी आहेत तिथे सतजण ह्यांच्यावर ह्यांनी जर तिथं वाय वाटून खातं अडथळा जर करीत असेल पोलिसांनी कारवाई करण्यात यावी काय केलं आता काय केलं आम्हाला काय केलं आम्ही आठ दिवस मग त्याच्या धमक्या लागल्या निकाल लागल्यावर मग आठ दिवस आठ दिवस आम्ही पोलिस आम्हाला धमक्यायला आमच्या जीवाला धोका आहे मग जी पी एस आय आणि जी बिटा अमोलदारची काय लोखंड मॅडम आहेत त्यांनी दखलच घेत नाही त्यांना आम्ही तक्रार द्यायला गेले की त्यांनी वकिलाला फोन लावायचा वकिलांना फोन लावला त्यांनी काय जे काय सांगितलं की लगे आम आम्हाला लगेच सावत्र भावाची वागणूक द्यायची हे तुमचं काय नाही आम्ही सांगितलंय त्यांना आम्ही बोलून घेऊ तुम्ही थांबू नका स्टेशन ते वकिलाचं घर आहे असं असा विषय झाला कुठल्या प्रकारे काय आहे आणि आम्ही डेटबॉडी आम्हाला एसपी एस पी साहेबांना भेटू देत नव्हती पोलिस पोलिस भेटू देत नव्हती आम्हाला आम्हाला इकडे यायचं होतं ते सोलापूर पेशंट आमच्या चार वेळेस गाड्या आढळले मागा पुढे गाड्या लावून तिकडे गाड्या घेऊन गेले ठीक शिक्षासाठी आलता होतो मला मारल शेतात लय दिवस दिसापासून आमच्या माग आहे हाड देव देवाच्या पाया पडायला आल्यावर सासऱ्याला आमच्या मारल आणि हीच किरण हे करत साडच वाग देत नाही कुणाच केला कुणाच केला आणि दहा पंधरा जण आज काय झालं मोशी नेमकं सांग आज वेळ आज, आज त्या खुनाप्रमाणे ज्या दिवशी मारल आमच्या आजोबाला त्याप्रमाणे आज आम्ही त्यांना हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर या ठिकाणी दाखल केलं होतं आणि तिथून आम्हाला डेड बॉडी वापस आली त्यानंतर आमच्या आजोबा मैत झालेले आहेत त्यानंतर आम्ही आमचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही आरोपी असतील पण त्यांनी काय प्रोसिजर केली त्या अटक झाली नाहीत त्यामुळे आम्ही आमचा न्याय मिळण्यासाठी इथपर्यंत आलो काय इथं काय

काय आम्हाला इकडे आणून नाही चार वेळेस आमची गाडी आढळली आम्हाला तिथे लाठीचार केला आता एक बोला एक आम्ही स्त्री आहोत ही माझी चुलती आहे मी त्यांची मुलगी आहे आमच्यावर अत्याचार होत आहे तो माणूस आम्हाला त्यांच्यापासून जीवाला धोका आहे माझ्या त्या माणसाने तीन चार वेळेस मारलेला आहे तरी पण तुम्ही जी न्याय व्यवस्था आहे त्यांना माझी नम्र विनंती आहे की आम्हाला न्याय दिला पाहिजे महिलांविरुद्ध हात उजलणार अटक झाली पाहिजे फाशीची शिक्षा भेटली पाहिजे माझी कळकळीची विनंती आहे आ, काल आपल्याकडे एक आ, आ, तक्रार आली होती त्याच्यात फिर्यादी कल्पना दिलीप फराळे त्यांनी येऊन आपल्याला सांगितला होता की ते एक आ, ते जे आपलं हे आहे जे सध्याची मैयत आहे ते त्यांना गंभीर दुख दुखापत झाली होती का त्यांना रॉडने हाताने हातावर आणि पायावर ता तांड्यावर डोक्यावर मार आ, मार लागला होता त्या अनुषंगाने आपण लगेच त्याच्यावर एकशे नऊ बी एन एस प्रमाण गुन्हे दाखल केले होते जे जुना एकशे तीनशे सात होता आय पी सीच्या त्या अनुषंगाने आपला तपास चालू जा, जा, होता त्याच्यात त्याने सहा रुपीचे नाव दिले होते आ, आज त्यांच्या मृत्यू झाला होता तो त्याने आपल्याकडे बॉडी आणले होते सध्या एस पी ऑफिसला आपण जे आ, ते फिर्यादी होते त्यांची काही मागणी होती आपण त्यांच्याशी बोलले त्यांची दोन मागणी होती जनरली एकतरी आपल्या आप काहीतरी त्यांना एफ एफ आय आरमध्ये ॲड करायचे होतं ते आपण करत आहे ऑलरेडी आणि दुसरी त्यांची काही कर्मचारीवर तक्रार होती ते पण आपण घेतली आहे घेतली आहे आणि ते, ते कायदेप्रमाणे आपण त्याच्यावर कारवाई करणार